नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कांदा बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा बाजाराविषयी आपण लेटेस्ट अपडेट घेऊन आलो. चॅनल जर नवीन असाल, कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये बरा भरपूर ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झाले आहे. चला तर बघूया लासलगाव कांदा मार्केट, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, सटाणा कांदा मार्केट, दिंडोरी कांदा मार्केट, मालेगाव कांदा मार्केट, अहिल्यानगरमधील पारनेर कांदा मार्केट, संगमनेर कांदा मार्केट, पुणेमधील जुन्नर कांदा मार्केट, पुणे गुलटेकडी कांदा मार्केट, मुंबई वाशी कांदा मार्केट, अमरावती असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा, त्याचबरोबर अमरावती, चंद्रपूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव, कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये सरासरी एक हजार ते पंचवीसशे रुपयाचा कांदा बाजारभाव आहे. काही ठराविक मार्केटमध्ये तीस ते पस्तीस रुपयापर्यंत सुद्धा कांद्याचा मार्केट रेट गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, <clears throat> चौदा हजार सहाशे क्विंटल आवक आली आहे. पाचशे रुपये ते एकवीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते एकवीस पॉईंट चार रुपये पिंपळगाव बसवंतचा आजचा latest market rate. Sangamner Ahilyanagar market पाच हजार सहाशे दहा क्विंटल आवक आली, एक हजार ते तेवीसशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये. सरासरी दर दहा ते तेवीस पॉईंट वीस रुपये अहिल्यानगरमधील संगमनेर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. यापुढील मार्केट आहे चंद्रपूर मार्केट, पाचशे नव्वद क्विंटल अवकाले, पंधराशे ते चौतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये. सरासरी दर पंधरा ते चौतीस रुपये चंद्रपूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केट अपडेट आहे. त्याचबरोबर पुणे मार्केट चार हजार सातशे पन्नास क्विंटल अवकाले, एक हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे अहिल्यानगर मार्केटमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला दहा ते चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव पुण्यामध्ये पाहायला मिळतो. कोल्हापूर मार्केट चार हजार एकशे पंधरा क्विंटल अवकाले, आठशे रुपये ते तेवीसशे रुपये कोल्हापूर येथील टॉप क्वालिटी आजचा कांदा मार्केट रेट, आजचा कांदा बाजारभाव लाईव्ह लेटेस्ट कांदा मार्केट कोल्हापूर आठ रुपये ते तेवीस रुपये, आवक आहे चार हजार एकशे पंधरा रुपये. त्यानंतर कोल्हापूरमध्ये सरासरी बाजारभाव सोळा ते अठरा रुपये, चंद्रपूरमध्ये पंचवीस ते पस्तीस रुपये, कामठीमध्ये वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. भुसावळ दहा ते पंधरा रुपये, शेवगाव नंबर एक चौदा ते सोळा रुपये लेटेस्ट आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट. त्याचप्रमाणे सांगलीमध्ये अठराशे ते दोन हजार, पुणे पिंपरी सोळाशे ते दोन हजार, कामठी दोन हजार ते बावीसशे रुपये, लासलगाव बाराशे ते अठराशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे पुणे खडकी अकराशे ते सोळाशे रुपये, लासलगाव विंचूर बाराशे ते सतराशे रुपये, पारनेरमध्ये अठराशे ते दोन हजाराच्या घरामध्ये कांदा मार्केट गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून कांदा मार्केटची नाफेडनी खरेदी सुरू केल्यामुळे वाढणार आहे. मंचर मार्केट सतराशे ते दोन हजार, जुन्नर आळेफाटा सोळाशे ते दोन हजार, पुणे पिंपरी चौदाशे ते सोळाशे रुपये, पुणे मोशी एक हजार ते अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव पुणे मोशीमध्ये आपल्याला बाजारभावाची लेटेस्ट अपडेट पाहायला मिळते. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट अकोले या ठिकाणी सोळाशे ते दोन हजार, जुन्नर ओतूर सतराशे ते दोन हजार, वाई अठराशे ते दोन हजार, त्याचप्रमाणे पुणेमध्ये चौदाशे ते दोन हजार.